नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत 1968मध्ये प्रकाशित झालेल्या इयत्ता तिसरीतील 11वी कविता पऱ्यांचे गाणे. चला तर मग सुरुवात करूया. चल चल धरतीवर उतरू, छुमछुम छननन नाच करू. मी पहिली ही दुसरी, मी दुसरी ही तिसरी, सुंदर पंख हळू पसरू, छुमछुम छननन नाच करू. रात पडे चांद चढे, ओरडती रात किडे, हलती डुलती ताल तरू, छुमछुम छननन नाच करू. गवत किती मऊ हिरवे, चल मिळवू हळू तळवे, लगबग लगबग हात धरू, छुमछुम छननन नाच करू. गगनवरी नाच करी, जग अवघे फेर धरी, नाच अमुचा होय सुरू, छुमछुम छननन नाच करू. घ्या गिरकी घ्या फिरकी, पूर्व दिशा हो भुरकी, दहिवर दिसता परत फिरू, छुमछुम छननन नाच करू. अशी ही ग. ल. ठोकळ यांची कविता पऱ्यांचे गाणे. कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.